नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बायकोची माहेरी कोणाशी तरी अनैतिक संबंध आहेत म्हणून नवऱ्याने केला बायकोचा सासऱ्याच्या घरी खून. बेळगावी खानापूर जवळील बेकवाड येथील चाळोबा गुणाजी केसरकर यांचा विवाह काही वर्षापूर्वी वास्को येथील वैशाली हिच्याशी समाजाच्या रीतिरिवाजाप्रमाणे झाला होता. वैशाली ही लग्न होऊन बेकवाड येथे सासरी राहायला आली. त्यांचा संसार सुखासमाधानाने चालला होता. त्यांना एक मुलगाही झाला. तोपर्यंत सर्व काही ठीक होते. परंतु कालांतराने चाळोबा हा दारूच्या आहारी गेला. तो गवंडी काम करत असल्याने मिळालेली मजुरी तो दारूतच खर्च करू लागला. परिणामी रोज त्या नवरा बायकोत भांडणे होऊ लागली. बेळगावी खानापूर परिसरात तो गवंडी काम करत असल्याने तेथील मित्रांशी त्याचा परिचय वाढला. मोलमजुरी करणारे त्याचे मित्रही श्रमपरिहार म्हणून रोज कामावरून घरी जाताना दारू पिऊनच घरी जात होते. चाळोबा हा रोज काम संपवून घरी येताना दारू पिऊनच घरी येऊ लागला. परिणामी वैशाली आणि त्याचे पटेनासे झाले. रोज रात्री त्यांच्यात भांडणे होऊ लागली. दारूच्या नशेत तो तिला शिव्या देऊन मारहाण करू लागल्याने तीही वैतागली होती. तिने ही गोष्ट आपल्या आईवडिलांना सांगितली. त्यांनी सुरुवातीला सांगून पाहिले, समजावून पाहिले, परंतु त्यांच्या बोलण्याचा व समजावण्याचा काहीच फायदा झाला नाही. त्या नवरा बायकोची भांडणे काही मिटत नव्हती. अखेरीस वैशालीच्या वडिलांनी त्या दोघांना आपल्याकडे गोव्याला येऊन राहण्याचे सांगितले. माहेरी राहायला वैशालीही तयारच होती. तर नाही होय करत जवाई हा आपल्या सासऱ्याकडे राहायला तयार झाला. 4 वर्षापूर्वी तो आपली पत्नी व मुलासह गोव्यातील वास्को येथील शांतीनगर येथे सासऱ्याच्या घरी राहायला आला. त्याच्या सासऱ्याची दुमजली इमारत होती. त्यातील वरच्या मजल्यावर एक खोली त्याने त्या दोघांना राहायला दिली. आता तरी आपला जवाई चांगला वागेल, तो दारू सोडेल असे त्यांना वाटत होते. परंतु गोव्यासारख्या ठिकाणी राहत असताना त्याची दारू काही सुटली नाही. उलट तो जास्तच दारू प्यायला लागला. गोव्यात तर त्याला गवंडी काम नेहमीच मिळत होते. परंतु सासऱ्याच्या घरी राहत असल्याने कशाला काम करायचे, काही कमी पडले तर सासरा आहेच असा त्याचा समज झाला.
मिळेल त्यावेळी काम करून तो मिळालेल्या मजुरीचे पैसे दारूत खर्च करू लागला. येथेही तो आपली बायको वैशालीबरोबर रोज भांडण करून तिच्या चारित्र्यावर संशय घेऊ लागला. दारूच्या नशेत तो तिला म्हणायचा, तुझे माहेरी कुणाशीतरी अनैतिक संबंध आहेत म्हणून तू माहेरी राहत आहेस. त्याचे हे बोलणे ऐकून वैशालीच्या तळपायाची आग मस्तकात जात होती. नवरा दारूच्या नशेत काहीही बोलतो म्हणून त्याचे ऐकून घ्यायचे का, असा विचार करून ती भांडणात त्याला उलट उत्तरे देत होती. याचा तो वेगळाच अर्थ काढत होता. आपल्या बायकोचे माहेरी कोणाशीतरी अनैतिक संबंध आहेत म्हणून तर ती येथे राहते, असा विचार त्याच्या डोक्यात चांगलाच पक्का झाला होता. हल्ली तो दारू जास्त पिऊ लागला. त्याचे भांडण सोडवायला वैशालीचे वडील आले तर तो त्यांनाही जीवे मारण्याची धमकी देत होता. त्याचे हे रोजचे झाले असल्याने एक दोनदा वैशालीच्या नातेवाईकांनी त्याला चांगला चोपही दिला होता. गेल्या 15 दिवसात त्याने दारूच्या नशेत वैशालीच्या चारित्र्यावर संशय घेत तिला व मुलाला जबर मारहाण केली. यावेळी रागाच्या भरात वैशाली ही आपल्या नातेवाईकाकडे राहायला गेली. 8-10 दिवस झाले तरी वैशाली परत येईना म्हणून तिच्या वडिलांनी जावयाला तिला बोलावायला पाठवून दिले. परंतु ती काही परत आली नाही. आता चाळोबाच्या दोन्ही बहिणीने म्हणजेच वैशालीच्या नणंदेने आणि दोन पंचांनी त्यांच्यात मध्यस्थी करत त्यांचे भांडण मिटवून टाकण्याचा प्रयत्न केला. त्यात त्यांना यशही आले. गुरुवार दिनांक 23 मे रोजी वैशाली परत वास्को येथे आली. तो दिवस कसा तरी गेला. दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवार दिनांक 24 मे रोजी चाळोबा हा पत्नी वैशालीला घेऊन भाजी आणण्यासाठी सकाळी बाजारात गेला. भाजी व इतर बाजार करून ते दोघे 11 वाजेपर्यंत घरी परत आले. त्यानंतर चाळोबाला दारू पिण्याची हुकी आल्यावर तो एका बारमध्ये दारू पिण्यासाठी गेला. तेथून परत येत असताना त्याच्या डोक्यामध्ये वैशालीच्या चारित्र्याचा विषय घुमू लागला. तो त्या विचारातच घरात आला. त्याने तिला जेवण मागितले, पण तिने अजून जेवण तयार केले नव्हते. हे त्याला भांडण्यासाठी आयतेच कारण मिळाले होते. तो तिच्यासोबत भांडण करू लागला. त्याने बायको वैशालीला आणि मुलाला मारहाण करत शिव्या दिल्या. तो तिच्या चारित्र्याबद्दल बोलू लागल्याने तिलाही त्याचा राग आला. तो मारहाण करत असताना ती त्याला उलट उत्तरे देऊ लागल्यामुळे त्याच्या रागाचा पारा चढला. त्याने घरात बाजूलाच पडलेला लोखंडी रॉड उचलला आणि उलट उत्तरे देणाऱ्या वैशालीच्या डोक्यात जोरात हाणला.
त्या सरशी वैशाली ही ओरडतच खाली पडली. पण त्याचा राग शांत झाला नाही. तो तिला शिव्या देत तिच्या डोक्यात जोरात लोखंडी रॉडने घाव घालतच राहिला. तिच्या डोक्यातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊन तिचा जागीच मृत्यू झाला. त्याच्या घरात काहीतरी विपरीत घडल्याचे शेजाऱ्यांना ऐकू आल्याने त्यांनी ही घटना खाली असलेल्या त्याच्या सासऱ्याला सांगितली. तोपर्यंत रक्ताने माखलेला लोखंडी रॉड घेऊन चाळोबा जिन्यात बसला होता. जिन्यातून वर येणाऱ्या सासऱ्यांना बघून चाळोबा हा त्यांना रक्ताने माखलेला रॉड दाखवत, तुम्ही पुढे आला तर मी तुमचाही खून करेल, अशी धमकी त्याने सासऱ्याला दिली. तरीही ते त्याच्या धमकीला न जुमानता वर आले. वरच्या मजल्यावर खोलीत वैशाली ही रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. हे बघून त्यांना हुंदका फुटला. काय केलेस रे, माझ्या पोरीला मारून टाकलेस काय रे, असे म्हणत ते चाळोबाला शिव्या देत रडू लागले. त्यावेळी खाली असणारे 10-12 लोक धाडस करून वरच्या मजल्यावर आले. कोणीतरी या घटनेची माहिती वास्को शहर पोलिसांना दिली. खुनाची माहिती मिळताच पोलिसांनी शांतीनगर गाठले. पोलिसांनी घटनास्थळाचा व मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह पोस्टमार्टमसाठी वास्को येथील सरकारी रुग्णालयात पाठवून दिला. ही घटना कोणत्या कारणातून घडली आहे याची माहिती पोलिसांना मिळाली होती. तसेच आरोपी हा घटनास्थळीच हजर होत असल्याने पोलिसांनी त्याला तातडीने ताब्यात घेतले व त्याला वास्को शहर पोलीस स्टेशन येथे आणून त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने आपण केलेला गुन्हा कबूल केला. त्याने गुन्हा कबूल केल्याने पोलिसांनी या घटनेची फिर्याद मयत वैशाली केसरकर हिच्या वडिलाकडून घेतली. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार वैशाली चाळोबा केसरकर वय वर्ष 40 हिच्या खूनप्रकरणी तिचा पती चाळोबा गुणाजी केसरकर वय वर्ष 45 यांच्या विरोधात विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी त्याला अटक केली आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.